बोलत त्याला मी विचारायला तर बोला.
काही बोलू नका, पण नाव सांगा.
नाव तर सांगा तुमचं.
कृष्ण सागर.
कुठले तुम्ही? चिचखेडा. काय चाललं, कसं काय बसले अचानक?
हे माणूस जायला आमच्या भट्टीवर.
बरं, बट्टी काय हरकत नाही, चालत काही हरकत नाही, चालत चालत काय हरकत
मालाला भाव नाही, काही नाही.
नाही. ते ते नका सांगू, ते नका सांगू.
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
तुमच्या काय भावना आहे नेमकं? आता इथं बसले तुम्ही, आता ज्यावेळेस पाहिलं तुम्हाला,
हम्म.
तुमच्या आता विधानसभा निवडणूक चालू आहे,
हम्म.
रनिंग आमदार कोण आहे
हा,
सध्या? आमदार कोण आहे?
सध्या ते हे ना खासदार
आमदार आमदार
दोघं जण उभे ना वाटतं.
सध्या आमदार कोण आहे?
सध्या आता आमदार कोण आहे? आता आता निवडणूक आल्यावर समजेल.
म्हणजे मागचा आमदार कोण होता आपला?
हे रावसाहेब दानवे, हे संतोष दानवे.
संतोष पाटील दानवे. हां, बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आता त्या आमदारकीसाठी निवडणूक चालू आहे, बरोबर आहे? आता तुमचं मत कोणाच्या बाजूला जाणार आहे?
आता आपण मग आपल्या सध्या दोन्ही सारखेच आहे मग.
का बरं?
मग आता आज कोणाची विरोधी होता?
विरोधच होऊ शकत नाही, परंतु कोणाचे कामं चांगले वाटतात तुम्हाला?
चांगले म्हणजे आपण आपण हे नाही सांगू शकत,
म्हणजे कोणाचं तुम्हाला असं वाटतं की हे माणूस चांगलं काम करेल आपल्यासाठी, की हे माणूस आपला आहे बा?
हे मी नाही सांगू शकत.
का नाही सांगू शकत? तुम्ही पब्लिककडे नका, तुमच्या मनाला मनाला जे वाटते ते सांगा
माझ्या मनाला एकच आहे, मग मी काही नाही सांगू शकत.
सध्या बघा. आणि
यायला बी नाही सांगू शकत त्याला मी आता जे जे आता पुढचा निर्णय तो आमचा
बरं, म्हणजे कधी करणार तुम्ही? वीस तारखेला का?
वीस तारखेला.
जे करायचं ते करणार. काय करणार नेमकं?
हे नाही काही काय सांगू आता, आता तुम्ही थोडी सांगणार आहे कोणाला करणार म्हणून.
बरं, आता हे आता गाडीवाले दादा आले नेमकं. काय आता विधानसभा निवडणूक चालू आहे, कसं काय, कोणाचं वातावरण वाटतं तुम्हाला?
वातावरण तर सेम कंडिशन आहे सध्या, कोणाचंच एक्झिट पोल तर काही सांगता येणार नाही.
तुमची भावना सांगा ना.
आता काय जनमानसाचा आवाज शेवटी. आवाज तर डिक्लेअर झाल्यानंतरच समजेल.
किती किती मतदार आहे?
माहीत नाही आहे एक्झॅक्ट.
बत्तीस. बत्तीस बत्तीस समजा उमेदवार आहेत, त्याच्यापैकी तुम्ही कोणाला समजा प्राधान्य देणार?
हो, रावसाहेब पाटील दानवेचा मुलगा संतोष पाटील दानवे.
असं का म्हणले तुम्ही?
हम्म?
असं का म्हणले?
मग काय म्हणाल पाहिजे?
तुमचा परिचय नाही का त्यांच्यासोबत? तुम्हाला माहीत नाही का?
नेमकं जास्त परिचय नाही.
कुठला
बुलढाणा.
व्यवसाय निमित्त आले हो. या भागामध्ये सध्या त्यांची हवा अशी वाटते का तुम्हाला?
अच्छा, ते माहीत हो
त्यांना असं वाटतं, परंतु आता ते बाहेर जिल्ह्यातले असल्यामुळे त्यांना तसं वाटतंय.
आहे की नाही?
काही विषय नाही.
ये इकडे आपल्याकडे आता कुठले तुम्ही? नाव सांगा तुमचं, काय नाव आहे?
दिलीप नामदेव चव्हाण, लिमकडा.
कुठले तुम्ही? नीमखेडा का लिम का नीम?
हा, लिमकडा.
बरं, काय म्हणता,
बस काही नाही म्हणणं आपलं, आपण राष्ट्रवादी आहे पक्की
कधीपासून,
जिंदगीपासून पहिले.
कधी झाला जन्म तुमचा?
मग जन्मने सांगताना आता मी आंगुडे बाजार आहे.
तरी तारीख
खडी सालचा जन्म आहे मला.
कधीच म्हणजे कसं, म्हणजे
खडी साल ही देवगान खजान फुटवेल होती आमच्या, त्या खडी सालचा जन्म आहे मला.
अच्छा ते ते उदाहरण समजा तुम्ही, म्हणजे जवळपास एक साल सांगायचा प्रयत्न करा ना.
हा, नाही साल नाही सांगता येणार.
बरं नका सांगू, अहो अंदाजे माहिती मला, तो विषय नाही, तरी साल समजते का ते विचारायचा प्रयत्न करतो मी, तो विषय नाही की.
नाही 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 सांगता नाही येणार.
बरं, तुम्ही तेव्हापासून, तेव्हा राष्ट्रवादी नव्हती ना?
नाही होती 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 तो आपण राष्ट्रवादी झाली.
होती का?
हा, काँग्रेस पार्टी होती.
तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस होती पार्टी? काँग्रेस होती. हा, राष्ट्रवादी होती तेव्हा?
हा, मग काँग्रेसचीच राष्ट्रवादी झाली.
कोण गेली ती?
ते कोणा करा ते समजलं, पण मग सांगतो डायरेक्ट मी.
अरे ते ते माहिती आहे तुम्हाला कोण गेली ती?
रावसाहेब चंद्रकांत दानवे,
काँग्रेसची राष्ट्रवादी कोण गेली?
चंद्रकांत दानवे.
बरं, आता उमेदवार किती आहेत?
ते उमेदवार नाही सांगू शकत मी तुम्हाला.
बरं मी सांगतो ना,
हे बघ सांगतो मला, एक पक्ष सांगतो मी, एक पक्षी
बत्तीस उमेदवार. ए भाई थांबतो, तो येतो तुम्ही थांबतो.
हे माझ्याकडे टोटल
ए भाई तू थांब, गडबड नको. हां, बत्तीस उमेदवार सगळे, बत्तीस उमेदवारापैकी तुम्ही कोणाला या इकडे अलीकडे, ते त्यांना जायचं दादाला
हे बी नाही असं. दादा दादा येणार नाही निवडून.
या इकडे, या नाही माझ्याकडे.
नाही नाही, मी बॅनर माणूस नाही कोणाला.
नाही नाही, भिवू नका ना, भिवू नका.
ए ए ए ए
हा बॅनर माणूस नाही मी, जिंदगीची भेटली मी कोणाला.
अरे भिवू पण नका ना, भिवू नका ना, काय कोण काय घाबरायचा काय विषय नाही.
आहे की नाही?
हा,
मला इकडे
आता बत्तीस पैकी तुम्ही कुठल्या उमेदवाराला तुमचं मत देणार?
आहे की नाही? ए दादा येणार आहे.
काय त्यांची निशाणी काय त्यांची?
तुतारी
अरे दादा येणार आहे. हे हे माय पुस्तके पुरे टोटल.
तू तरी कोणती?
हे तुटरी एक नंबर येणार आहे.
तुतारी मान्य. मग सांगितलं मी तुम्हाला, आम्ही जाऊ बरोबर तुम्हाला. मग फोटो काढून घ्या, तुम्ही काय करायचं ते करा. मी बॅनर माणूस नाही पण काय.
तो विषय नाही झाला.
हा, नाही तर मी लागलो तुम्हीच चंद्रकांत दानवेच्या माणसालाच फोन लावतो डायरेक्ट.
विषय काय झाला की तुमच्या भावना लावा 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 लावा. आता फोन लावू राहिले ते, लावा. तोपर्यंत मी घेऊ काय का दुसऱ्यांकडे?
हा, घेऊ शकता ना.
या इकडे काका, तुम्ही लय फडफड करतो, या इकडे.
हा,
ए पक्षी, हे पक्षी मी पुरा टोटल पक्षी. दादा येणार भक्त बस. कंतू दानवे हे हा कंतू दानवे येणार आहे.
संतोष दानवे येणार आहे.
तो नाही येणार, तो येणार आहे. हे पुरे टोटल आहे माझ्याकडं.
राहू दे, राहू दे, राहू दे. कोण येणार आहे?
हे दादा
राहू दे ना, कोण येणार आहे?
मला बोलतो बो- मला बो- बोबडं बोलतो मी जास्त.
हरकत नाही, काही हरकत नाही.
अण्णा, अण्णा म्हणते याला, अण्णा.
अण्णा.
हां, अण्णा म्हणा ना. हे काय बघू द्या.
अण्णा येणार आहे हे बा. आणि हे पक्षी बा, आता हे बा पुढं आलेलं आहे.
पक्षी पक्षी म्हणजे काय असतंय?
एक हजार, दोन हजार, एक हजार मतदान पुढे, दोन हजार मतदान पुढे येणार आहे.
पक्षी बिक्षी काय आता?
दोन हजार मतदान पुढं,
चला, ये भाई आपल्याकडे अजून आहेत. अं, कुठले नाही ए भाई, आता झालं ना तो आता आता गपचूप भेटतो.
दोन हजार मतदान पुढं. हा.
हा, काय नाव तुमचं?
अमोल रामकृष्ण भोपले, सिकोरामगाव.
कुठले? काय नेमकं भावना तुमच्या?
आमदार संतोष भाऊ दानवे.
का का बरं?
त्यांनी खूप विकास केलेला आहे.
दोन चार सांगा.
अं, सिमेंट रोड, रस्ते, जल जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक प्रत्येक गावात त्यांनी नळ पुरवठा योजना पोचवली, जलयुक्त शिवार आहे, अशा खूप काही योजना आहेत. तालुक्याला स सर्वात जास्त विकास विकासाचा भरीव निधी हा आमदार संतोष भाऊ दानवे यांनीच आणून दिलेला आहे.
मग आता तुम्ही मतदारांना काही सांगा ना काहीतरी.
या मतदान मतदारांनी जागृत झाले पाहिजे आणि विकासालाच मतदान केले पाहिजे.
विकासाला म्हणजे कोणाला ते सांगून द्या ना एकदा.
विक संतोष भाऊ दानवे.
किती नंबर आहे त्यांचा?
दोन नंबर.
निशाणी काय ते सांगून द्या एकदा.
कमळ. सर्व सर्वांनी दोन नंबर संतोष भाऊ दानवे या यांचा अनुक्रमांक दोन नंबर दोन, निशाणी कमळ.
चला चला.